नमस्कार, अविताज किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की ही कुठली डिश आहे. हां हां, ही सर्वांची आवडती अशी डिश आहे, त्या म्हणजे तिसऱ्या शेलफिश. सर्वांनाच आवडतं आणि हे पण आता मी बनवलेली आहे ती डिश आहे तिसऱ्याची कोशिंबीर. आपण सुकं किंवा कालवण जास्त बनवतो, पण अशी कोशिंबीर घरी बनवत नाही. तर आज मी ही सिम्पलसी रेसिपी, म्हणजे एकदम 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आणि चविष्ट अशी आपण राईससोबत किंवा भाकरी घावण्यासोबतसुद्धा खाऊ शकतो अशी ही रेसिपी आहे. मस्त अशी प्लेटिंग केलेली आहे, कोकम आहे वरती, चेरीसारखं दिसतंय, खूप भन्नाट अशी झालेली आहे, एकदम चविष्ट, सगळ्यांना आवडणारी. तर इकडे मी घेतली आहे शिंपल्या. सुरू करूया आता. कढाईमध्ये मी ॲड करते 2 टेबलस्पून तेल. तेल गरम व्हायला थोडासा ठेवूया. आता मी ह्याच्यात ॲड करते 3 कांदे जे मी बारीक कट करून घेतले आणि 3 इकडे घेतले आहे मी मिरच्या अशा चिरून घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही पाहिजे तेवढे ॲडजस्ट करू शकता. कांदा आम्हाला थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त नाही, ब्राऊन असं करायचीच नाही, कारण थोडासा दाताखाली आल्यानंतर तो क्रिस्पीनेस आम्हाला फील व्हायला पाहिजे, त्याच्याने कोशिंबीर म्हणजे आणखी चविष्ट लागते. तर ह्याला मी परतून घेते. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे. ह्याच्यात मी ॲड करते मीठ. मीठ चवीनुसार मीठ टाकायला पाहिजे. तिसऱ्यांना ऑलरेडी म्हणजे खारट असतात तिसऱ्या, तर मग आपण जपून मीठ वापरायला पाहिजे. तर मस्त असा हा परतून झालेला आहे. आता मी ह्याच्यात ॲड करते तिसऱ्या, जे मी क्लीन करून ठेवल्या होत्या. चांगल्या ह्यांना धुवून घ्यायच्या आहे, त्यात रेती असते तर आपण त्या चांगल्या धुवून घ्यायला पाहिजे. आता मी ह्याच्यात ॲड करते हा ठेचा, जो एक मिरची घेतली आहे, 6-7 अशा पाकळ्या मी लसणीच्या आणि थोडीशी कोथिंबीर अशी मी ठेचून घेतलेली आहे, मिक्सरला नाही लावलेली आहे. हा जो ठेचा आहे ह्याच्याने मस्त चव येते, म्हणजे शिंपल्यांना थोडासा फ्लेवर येतो आणि खूप म्हणजे चांगली अशी ही मग रेसिपी होऊन जाते. ह्याला मस्त असं परतून घेते. आता मी ह्याच्यात ॲड करते हाफ टेबलस्पून हळद.
मिक्स करूया. तिसऱ्यांना पाणी म्हणजे सुटतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यात पाणी काहीच ॲड नाही करणार आहे, कारण आम्हाला हे सुकं पाहिजे एकदम कोशिंबीरसारखं. आता मी ह्याच्यात ॲड करते तिखट. हाफ टीस्पून एवढा मी तिखट घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी आम्ही मिरची टाकलेली आहे आणि ठेचा जो आम्ही यूज केलेला त्याच्यात पण एक मिरची होती. तर तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. 5-6 इकडे मी कोकम घेतलेला आहे, लिंबूचा रस नाही वापरलेला आहे. एकदम ऑथेंटिक म्हणजे पद्धतीने मी इकडे बनवते आहे. आणि हे जे आहे हाफ वाटी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. मिक्स करून घेते. इकडे तुम्ही मीठ पाहिजे तर तुम्ही घालू शकता. तर हे मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे. थोडा वेळ आपण ह्याला झाकण लावून थोडंसं वाफून घेऊया. एक 3 ते 4 मिनटं एवढ्यात आम्हाला वाफून घ्यायचं आहे. एकदा चेक करूया आता. मस्त असा म्हणजे फ्लेवर आलेला आहे त्याला, मस्त सुगंध म्हणजे वास एवढा येतो, खूप चांगला, म्हणजे तोंडात पाणी सुटतं अशी ही म्हणजे डिश आहे, सगळ्यांना आवडणारी. तर आता ही ऑलमोस्ट झालेली आहे. बघू शकता एकदम ड्राय आहे, पाणी काहीच नाही राहिलेलं. थोडा वेळ आपण झाकून ह्याला शिजवायला पाहिजे आणि मग पाणी बघायला पाहिजे आहे की नाही. ओपन करून ठेवून आपण त्याला पाणी सगळं काढून घेऊ शकतो. तर ही आपली रेसिपी रेडी आहे. इकडे मी ॲड केलेलं आहे थोडीशी कोथिंबीर. तर सर्व करून घेऊया. मी आज हे सर्व करणार आहे थाळीमध्ये, म्हणजे राईस प्रॉन्स करी जी रेसिपीज मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहे. कालवं फ्राय, प्रॉन्स फ्राय सगळ्या रेसिपीज मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहे, तर तुम्ही ते पण नक्की बघा. लाईक शेअर करा, कमेंट करा मला काही असेल तर. कमी वेळात ही रेसिपी आपण घरी बनवू शकतो. टॉपिंग केलेलं आहे मी कोकम यूज करून. मस्त दिसते ही डिश. नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.